आम्ही बघितल्यानंतर अक्षरशः ज्या पद्धतीनं हा खून झाला, ज्या पद्धतीने हे घटना ह्यांनी केली, तर ह्यांच्या ह्यांच्या घटनेला आणि ह्यांच्या करण्याला कुठून ताकद मिळते आणि ह्यांना कुठून ताकद येते आणि समाज कुठल्या दिशेला चाललाय हे आम्हाला कळायला तयार नाही. जिथं अगदी त्या जागेत कुत्रं फिरकणार नाही अशा जागेत तिथं ही घटना घडवून ती घटना गाडीत घालून त्यांनी जे चाळीस पन्नास किलोमीटर नेलं ते डोंगरा डोंगराच्या बाजूनं, कुठंही गाडी कुणाला दिसू नये अशी. ज्या ठिकाणी त्यांनी ती बॉडी आणि गाडी ते गायब करण्याच्या दृष्टीने जे पाण्यात टाकलं तिथं पंचवीस तीस फूट पाणी, ती गाडीसुद्धा काढाय येऊ नये, बॉडी काढाय येऊ नये, अशा पद्धतीनं जे करणाऱ्याला आणि त्यांच्या नियोजित कटाला हे पोलीस डिपार्टमेंट आणि हे जे तुमचा मीडियाचा स्तंभ आहे त्यांनी हे सगळं उचललं पाहिजे. समाज समाज काय करणार, ज्यांच्यावर ही घटना घडते, ज्यांच्यावर ही वेळ येते, ही लोक रडत बसतात, हे लोक रडत बसतात, त्यांच्याकडे काय पर्याय नसतो आणि हे सगळं अशाच पद्धतीने निघून जाते. जागोजागी ह्या घटना अशा घडतात, दिल्लीला झाली, हे बीडला चाललंय, हे आता सुद्धा इतकं वाईट प्रसंग आहे हा माण तालुक्यातला आणि सातारा जिल्ह्यातला. हे मीडियानं आणि लोकांनी, समाजाने हे सगळं उचललं पाहिजे आणि समाजात हे असं पुन्हा होता कामा नये आणि पुन्हा करणाऱ्याला हे हद्दपार केलं पाहिजे ह्या विचारापासून आणि समाजाला जागृत केलं पाहिजे समाजानं.
काय सांगताल नेमकं?
आता खूप सारा डिटेलमध्ये तर पोलीस सांगू शकतील तुम्हाला, पण कसं आहे, मुलाला जाळ्यामध्ये ओढून गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे जी लोक आहेत ऑलरेडी इन्व्हॉल्व्ह होऊन पैशाच्या देवाणघेवाणीचा व्यवहार होऊन त्यानंतर आमच्या सदस्याला जे मारण्यात आलं, प्लॅन करून मारण्यात आलं, मारून पन्नास किलोमीटर नेऊन टाकण्यात आलं. ओके, ते त्या सगळ्या गोष्टी ज्या झाल्या, ओके, ते झाल्यानंतर सुद्धा आज या क्षणाला जेव्हा आपण बघतोय की आरोपी जे आहेत, आरोपींचे जे व्हॉट्सअप स्टेटस आहेत, इंस्टाग्राम स्टेटस आहेत, ज्या प्रकारे उत्सव मनवला जातोय, मारल्यानंतर त्यांना त्यांच्या घरातल्या मेंबर्सकडनं सांगितलं जात आहे की मिस you आणि त्यानंतर तीनशे दोन welcome to तीनशे दोन तीनशे सात क्लब.
ही जी घटना आहे ही खूपच खूपच क्लेशदायक आहे. म्हणजे बीड पॅटर्न हा सगळीकडे राबवला जातोय का काय आणि महाराष्ट्राचा बिहार होतोय का काय, हे हे आपण you know आपण सगळ्यांनी आत्मचिंतन करण्याची खरंच गरज आहे. आणि ह्या सगळ्या घटनेसाठी एक पर्टिक्युलर वर्ग जबाबदार नाही आहे, तर आपण सगळे जबाबदार आहे. पोलिसांनी त्यांचं काम केलं. दहिवडी पोलीस पोलिसांचं मी आभार मानतो. खूप वेगाने चक्र फिरवली, सगळ्या गोष्टी केल्या. त्यांच्या त्यांना माझी अजून एक विनंती असणार आहे की ह्या घटनेला सपोर्ट करणारे हे जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत, हे खुनी आहेत, ह्या खुनींचा त्यांच्यावरती तीनशे दोन तीनशे सात कलम टाकल्यानंतर जो उत्सव साजरा केला जातोय त्यामध्ये या लोकांवरती या अगोदर पण गुन्हे आहेत.
त्यांच्यावर या अगोदर पण गुन्हे आहेत.
त्यामधला एक अल्पवयीन अल्पवयीन आरोपी आहे. अल्पवयीन असतानाच त्याच्यावरती ऑलरेडी तीनशे सातच्या आणि अजून कलम आहेत आणि त्यांनी आता तीनशे दोन केल्यानंतर एकदम उत्सव करतायत. ह्या अल्पवयीन आरोपींना तुम्ही अल्पवयीन कसं म्हणू शकता? त्यांना बाल सुधार केंद्रामध्ये कसं टाकू शकता? कारण की कायद्याचा दुरुपयोग करून कायद्यामध्ये जे सॉफ्ट कलम आहेत त्याला अल्पवयीनसाठीचा त्याचा उपयोग करून जर एक गंभीर गुन्हे करणार असेल तर कायद्याने सरकारने त्या कायद्याला बदलणं आणि त्या कायद्या का कायद्यामधल्या ज्या त्रुटी आहेत ते काढणं खरंच महत्त्वाचं आहे. सतरा अठरा वर्षाचा आरोपी जर दोन दोन तीन तीन मर्डर करत असेल तर त्या सतरा वर्षाच्या आरोपीला तुम्ही बालसुधार गृहात कसं काय टाकू शकता? कारण की तो अठरा वर्षी पण तेच करणार, विसाव्या वर्षी पण तेच करणार. ह्या घटनेत सूत्रधार महिला आहे, तिने ऑलरेडी तिच्यावरती तीनशे दोनचे गुन्हा दाखल आहे. त्यामधनं ती जामिनावरती बाहेर आल्यानंतर सगळे सिस्टीमचे लूप होल कळल्या कळलेले असणार, त्यामुळेच दुसऱ्या गुन्ह्यासाठी निर्डावलेले आहेत. ह्या गुन्ह्याला फक्त एक प्रेम प्रकरण किंवा पैशाची देवाणघेवाण हे अँगल न बघता माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की ही जी मानसिकता डेव्हलप होत चाललेली आहे की खून करा आणि हिरो बना, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. एवढंच एक भारताचा नागरिक म्हणून माझी मीडियाला विनंती आहे. पोलिसांनी त्यांचं काम केलेलं आहे, फक्त ह्या घटना सेलिब्रेट करणारे जे बाकीचे लोक आहेत त्यांना पोलिसांनी चाप बसावं एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
ला माझा भाऊ, मामे भाऊ योगेश हा मिसिंग होता. त्यानंतर पोलिसांनी चक्र फिरवले तपासाचे आणि चार दिवसानंतर त्याची डेड बॉडी नातेपुतेजवळच्या एका कॅनलमध्ये आम्हाला आढळून आली आणि खूप अशी वे- विचित्र अवस्थेत त्याची हत्या केली होती. हातपाय बांधून त्याचं डेड बॉडी त्या गाडीमध्ये टाकली होती आणि ती गाडी पाण्यात ढकलून दिली होती. पोलिसांनी योग्य तो तपास केला आणि आरोपींना पकडले. अजून काही आरो- आरोपी फरार आहेत. पोलिसांचा त्या संदर्भात शोध चालू आहे. पण त्यातून असं निष्पन्न होतंय की जे आरोपी आहेत ते काही अल्पवयीन आरोपी आहेत आणि ॲक्च्युली ते बारामती साईडचे आहेत असं आम्हाला माहिती मिळाली. आणि असं एवढा क्रूर कर्म आणि क्रूर कार्य करूनही त्यांनी त्यांच्या घरातले म्हणजे त्याच्या घरातले म्हणजे त्याची बायको, त्याचे आई वडील असतील, त्यांच्या इंस्टाग्राम स्टेटसवरती तीनशे दोन लवर, तीनशे सात लवर असे पोस्ट करण्यात आलेले आहेत. म्हणजे हे कुठंतरी गोष्ट एक दुर्दैवी गोष्ट आहे आणि आपला महाराष्ट्र खूप वाईट अवस्थेतून चाललेला आहे हे आम्हाला दिसून आलं. माझ्या भावाची जशी हत्या झाली आम्हाला त्याचं खूप दुःख आहे आणि दुःख व्यक्त आम्ही करतोयच, त्याच्या आई वडिलांना खूप त्रास होतोय, पण ही गोष्ट खूप निर्दयी आहे. तुम्ही त्याच्या घरातल्यांना आम्ही आज सगळ्या जण सपोर्ट करतोय, पण मीडियानं पण त्याची एक बाजू उचलून धरली पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे ॲक्च्युली. आणि जर तीनशे सात आणि तीनशे दोन काही कलम लागूनही ते आरोपी बाहेर कसे येतात हेच आम्हाला मोठा प्रश्न पडला. आणि आता तर त्यांनी तीनशे दोनच केलेला आहे, म्हणजे खूप निर्दयी पद्धतीने त्याची हत्या केलेली आहे. याचं पोलिसांनी भरपूर चक्र फिरवलं आणि पोलिसांनी आम्हाला खूप मदत केली आहे, पण इथून ते आरोपी बाहेर पडता बाहेर कामी पडता नाहीत ही आमची आमची कळकळीची विनंती आहे, एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
योगेश माझा भाऊ आहे. आता माझ्या घरातल्यांना खूप दुःख झालं आहे. फक्त आता एवढंच की माझी मागणी आहे की माझ्या घरातल्याला व मा- माझ्या भावाला न्याय मिळावा. हेच फक्त सगळ्यांच्याकडून माझी हात जोडून प्रार्थना आहे पोलीस स्टेशनला आणि सर्व न्यायव्यवस्थेला.